जर आपल्याला गणपती बाप्पासाठी मोदक बनवायचे असेल पुरणाचे, तर puran थोडं घट्ट असं पाहिजे असते. तर आज आपण बनवणार आहे मोदक बनवण्यासाठी puran कसं बनवायचं हे बघणार आहे. तर इथे मी एक वाटी चणा डाळ घेतली, त्यामध्ये मी थोडीशी अगदी एक एक चमचा तुम्ही समजू शकता, एक चमचा दोन चमचा तुरीची डाळ आणि तांदूळ घेतले. हे आता मी सगळं कुकरमध्ये टाकून स्वच्छ धुवून घेणार आहे दोन ते तीन पाण्याने, वरचं पावडर वगैरे निघालं पाहिजे यासाठी. त्यामध्ये पाणी टाकायचं आहे. आणि हे मी चणा डाळ भिजत टाकली होती दोन ते तीन तास. छान puran बनते किंवा छान डाळ शिजते लवकर, म्हणून भिजत घालून घ्यायची ही डाळ. पण मी तुरीची डाळ आणि तांदूळ नव्हते टाकले. आता कुकर गॅसवर ठेवून मी साधारण सहा सात शिट्ट्या काढून घेतल्या कुकरच्या. एकदम कमी गॅसवर वगैरे करायचं, दोन तीन शिट्ट्या हाय फ्लेमवर आणि बाकी कमी गॅसवर करायच्या. आणि डाळ तुम्ही बघू शकता खूप स्मॅश होईल अशी शिजलेली आहे, अजिबातही आतमध्ये त्याच्या कच्चेपणा राहिलेला नाही. आणि हे मस्तपैकी पूर्ण शिजवून घेतलं की यामध्ये जितकी आपण डाळ घेतली तेवढीच आपल्याला साखर वापरायची आहे. तर इथे एक वाटी चणा डाळ होती, तर मी एक वाटी साखर घेत आहे. आणि आपण अर्धी वाटी साधारण तुरीची डाळ आणि तांदूळ हे घेतलं होतं, तुरीची डाळ आणि तांदूळ हे घेतलं होतं, तर मी अर्धी वाटी अजून साखर घेत आहे. तुम्हाला थोडी एक्स्ट्रा गोड पाहिजे असेल पुरणपोळी किंवा मोदक तर तुम्ही आणखी साखर थोडी ॲड करू शकता, साधारण अर्धी वाटी वगैरे. हे मिक्स करून घ्यायचं आणि मस्तपैकी गॅसवर ठेवून मध अधूनमधून त्यामध्ये चमचा हलवत राहायचं आणि साधारण चमचा त्यामध्ये उभा होईल तोपर्यंत हे शिजवून घ्यायचं. म्हणजे पुरणपोळीसाठी तर त्या स्टेजच्या अगोदरच आपल्याला शिजवायचं असते puran, पण आपल्याला मोदक बनवण्यासाठी शिजवायचं आहे, त्यामुळे चमचा त्यामध्ये उभा राहिला पाहिजे, चमचा त्यामध्ये उभा राहिला पाहिजे तोपर्यंत हे puran शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता चमचा साधारण एक दोन सेकंद तरी उभा राहतो आणि नंतर तो पडायला लागतो, तोपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. रंग छान यावा यासाठी मी चिमूटभर हळद टाकून मिक्स करून घेतलं आणि नंतर हे चाळणीमधून puran छान फाईन असं करून घ्यायचं, बारीक त्याची पेस्ट करून घ्यायची. puran यंत्रामध्ये पण करू शकता तुम्ही आणि या चाळणीमधून सुद्धा करू शकता. आता तुम्ही बघू शकता या चाळणीमधून मी जेव्हा काढत आहे puran ते व्यवस्थित निघत आहे, अजिबात त्याचा डाळीमध्ये कच्चेपणा राहिलेला नाही आहे आणि छान असं बारीक पेस्ट बनते त्याची. त्यामध्ये थोडंसं अगदी जायफळ किसून घेत आहे आणि थोडीशी विलायची पावडर आणि केसरचे चार पाच धागे असं मी टाकून घेतलेलं आहे. मोदकमध्ये छान फ्लेवर यावा यासाठी यामध्ये तुम्ही तूपसुद्धा टाकू शकता, चमचाभर तूप टाकायचं. अजून हे puran थंड व्हायचं आहे त्यामुळे असं आपल्याला पातळ दिसते. मी अजिबात हे puran फ्रीजमध्ये ठेवून सेट केलेलं नाही. बऱ्याच जणांना ही सवय असते फ्रीजमध्ये ठेवून से सेट करतात, पण मी सेट केलेलं नाही आहे. हे फ्रीजमध्ये ठेवून बाहेरच साधारण एक तास ठेवायचं आणि तुम्ही बघू शकता छान हे puran सेट झालेलं आहे, पूर्णपणे थंड झालेलं आहे आणि नंतर तुम्ही बघू शकता व्यवस्थित असं हे puran बनलेलं आहे. याची तुम्ही पोळी किंवा मोदक व्यवस्थित असं करू शकता. म्हणजे ज्यांना जे कोणी नवीन असेल त्यांनाही व्यवस्थित याच्या पोळ्या किंवा मोदक छान जमेल, इतकं छान हे puran जमते. अजिबात फ्रीजमध्ये ठेवायची सुद्धा गरज भासत नाही. तर याच्या तुम्ही पोळीसुद्धा व्यवस्थित बनवू शकता, पुरणपोळी आणि मोदक पण व्यवस्थित बनवू शकता. तर तुम्ही पण गणपती बाप्पासाठी जर मोदक किंवा पुरणपोळी बनवत असेल तर नक्कीच अशा पद्धतीने puran करून बघा. तुम्ही बघू शकता पुरणपोळी खूप छान झालेली आहे आणि मोदकसुद्धा बघू शकता तुम्ही व्यवस्थित पॅक करता येते, अजिबात हाताला वगैरे चिपकत नाही. तर रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक शेअर करायला अजिबात विसरू नका आणि चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. धन्यवाद.